नमस्कार. क्रिमिनल केसमध्ये अटक हा शब्द ऐकला की अनेक लोक घाबरतात. पोलीस बोलावले म्हणजे लगेच अटक होणार आणि अटक झाली म्हणजे आपण गुन्हेगार ठरलो, अशी एक चुकीची समजूत समाजात पसरलेली आहे. प्रत्यक्षात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसनुसार Arrest ही शिक्षा नसून ती फक्त एक प्रोसिजरल स्टेप आहे. अटक म्हणजे तपासासाठी एखाद्या व्यक्तीचे स्वातंत्र्य तात्पुरते मर्यादित करणं, एवढाच त्याचा कायदेशीर अर्थ आहे. कायद्यानुसार प्रत्येक क्रिमिनल केसमध्ये अटक होतेच असं नाही. बी एन एस एसच्या सेक्शन थर्टी फायनुसार पोलीस अटक तेव्हाच करू शकतात जेव्हा अटक करणं आवश्यक आहे असं ठोस कारण असतं. उदाहरणार्थ, आरोपी पळून जाण्याची शक्यता आहे, पुरावे नष्ट होण्याचा धोका आहे, साक्षीदारांवर दबाव किंवा धमकी दिली जाऊ शकते किंवा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. म्हणजेच अटक ही पोलिसांची इच्छा नसून कायद्याने ठरवलेल्या अटी पूर्ण झाल्यावरच केली जाणारी कारवाई आहे. खूप वेळा लोक असा गैरसमज करून घेतात की एफ आय आर झाली म्हणजे अटक होणारच, पण हे चुकीचं आहे. एफ आय आर ही फक्त ॲलिगेशन्स असतात किंवा आहे. एफ आय आर नंतर पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतात आणि त्या तपासातून अटक आवश्यक आहे की नाही हे ठरतं. अनेक केसेसमध्ये एफ आय आर असूनही अटक होत नाही आणि आरोपीला नोटीस देऊन चौकशीसाठी बोलावले जाते. पोलीस जेव्हा एखाद्या व्यक्तीला अटक करतात तेव्हा त्या अटकेबाबत काही मूलभूत नियम पाळणं बंधनकारक असतं. अटक केलेल्या व्यक्तीला अटक का केली आहे हे सांगणं पोलिसांवर कायदेशीर बंधन आहे. तसेच अटक झाल्याची माहिती कुटुंबीय किंवा जवळच्या व्यक्तीला देणं हे देखील आवश्यक असतं. महिलांच्या बाबतीत विशेष नियम आहे, तो म्हणजे शक्यतो रात्री अटक केली जात नाही आणि महिला पोलीस अधिकारी असणं आवश्यक असतं. अटक करतेवेळी महिला पोलीस अधिकारी असणं आवश्यक असतं. हे सगळे नियम अटकेचा गैरवापर टाळण्यासाठी बनवलेले आहेत. अटक झाल्यानंतर पुढचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे रिमांड. बी एन एस एसच्या सेक्शन वन एटी सेवननुसार अटक झालेल्या व्यक्तीला ट्वेंटी फोर तासांच्या आत मॅजिस्ट्रेटसमोर हजर करणं बंधनकारक असतं.
पोलीस स्वतःहून कोणालाही ट्वेंटी फोर तासांपेक्षा जास्त काळ ताब्यात ठेवू शकत नाहीत. मॅजिस्ट्रेटसमोर आरोपीला हजर केल्यानंतर कोर्ट ठरवतं की आरोपीला पोलीस कस्टडी द्यायची, ज्युडिशियल कस्टडी द्यायची की जामिनावर सोडायचं. पोलीस कस्टडी म्हणजे आरोपी पोलिसांच्या ताब्यात असतो आणि पोलीस त्याचा तपास करतात. ज्युडिशियल कस्टडी म्हणजे आरोपी जेलमध्ये असतो, पण पोलीस थेट तपासासाठी ताब्यात ठेवत नाहीत. पोलीस कस्टडी ही मर्यादित कालावधीसाठीच दिली जाते, कारण स्वातंत्र्य हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असतो. याच टप्प्यावर बेल म्हणजे जामिनाचा विषय पुढे येतो. याच टप्प्यावर बेल म्हणजेच जामिनाचा विषय पुढे येतो. बेल म्हणजे आरोपीला अटींवर तात्पुरते स्वातंत्र्य देणं. बेल म्हणजे केस संपली किंवा गुन्हा माफ झाला असा अर्थ होत नाही. बेल म्हणजे फक्त एवढंच की ट्रायल चालू असताना आरोपीला जेलमध्ये ठेवण्याची गरज नाही आणि तो कोर्टाच्या अटी पाळून बाहेर राहू शकतो. कायद्यानुसार बेलचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही ऑफेन्सेसमध्ये बेल हा आरोपीचा हक्क असतो, तर काही ऑफेन्सेसमध्ये बेल कोर्टाच्या डिस्क्रेशनवर अवलंबून असतं. साध्या भाषेत सांगायचं तर कमी गंभीर गुन्ह्यांमध्ये बेल सहज मिळतो, तर गंभीर गुन्ह्यांमध्ये बेलसाठी कोर्टाला समाधान पटवून द्यावं लागतं. अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटक होण्यापूर्वी मिळणारा जामीन. एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल होऊ शकतो किंवा अटक होण्याची शक्यता आहे, तर तो अटक होण्याआधीच अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज करू शकतो. अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटक झालीच तर लगेच जामिनावर सोडण्यात यावं असा कोर्टाचा संरक्षणात्मक आदेश असतो. रेग्युलर बेल म्हणजे अटक झाल्यानंतर मागितला जाणारा जामीन. आरोपीला मॅजिस्ट्रेट किंवा सेशन्स कोर्टसमोर बेलसाठी अर्ज करता येतो. बेल देताना कोर्ट काही अटी घालू शकतं, जसं की ठराविक तारखांना हजर राहणं, पुराव्यात हस्तक्षेप न करणं, साक्षीदारांशी संपर्क न साधणं इत्यादी. बेलच्या अटी मोडल्या तर बेल रद्दही होऊ शकतो.
खूप लोक असा गैरसमज करून घेतात की बेल मिळाला म्हणजे गुन्हा मान्य झाला किंवा गुन्हा मान्य केला. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बेल आणि गिल्ट यांचा काहीही संबंध नाही. बेल म्हणजे प्रोसिजरल लिबर्टी, तर गिल्ट ठरवणं म्हणजे तर गिल्ट ठरवणं हे फक्त जजमेंटमध्येच येतं. क्रिमिनल लॉमध्ये एक महत्त्वाचा सिद्धांत असा आहे की bail is the rule, jail is the exception. म्हणजेच शक्य असेल तिथे आरोपीला जामिनावर सोडणं हा कायद्याचा दृष्टिकोन आहे आणि जेलमध्ये ठेवणं हा अपवाद आहे. यामागचं कारण म्हणजे जजमेंट होईपर्यंत प्रत्येक आरोपी निर्दोष मानला जातो. म्हणून Arrest आणि Bail हे शब्द घाबरवणारे नसून ते समजून घेण्यासारखे आहेत. प्रक्रिया माहीत असेल तर पोलीस ॲक्शन समजते, कोर्टाचा दृष्टिकोन समजतो आणि भीतीपेक्षा स्पष्टता राहते. क्रिमिनल लॉ अन्याय करण्यासाठी नाही आहे, तर योग्य चौकटीत सत्य शोधण्यासाठी बनवलेला आहे. Thank you.